स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळ समूहाने एक सर्वे केलेला आहे. राज्यातल्या परिस्थितीवर हा सर्वे केलेला आहे. या सर्वेमधून स्पष्टपणे दाखवण्यात आलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार जे आहे येत्या काळामध्ये येऊ शकतं आणि त्या सर्वेमध्ये त्यांना साधारणपणे एकशे बावन्न ते पंचावन्नपर्यंत या तीन तिघांना संख्याबळ मिळू शकतं आणि महायुतीला आहे साधारणपणे जर आपण विचार केला तर एकशे छत्तीसपर्यंत हे जे महायुती तीन पक्षांचं जे आहे ते एकशे छत्तीसपर्यंत पोहोचू शकतं. त्यामुळे हे सरकार जे आहे ते राज्यातून हद्दीपार होऊन महायुतीचं सरकार हद्दीपार होऊन महाविकास आघाडी सरकार येऊ शकतो असं सकाळच्या सर्वेक्षणामध्ये सांगितले. वेगवेगळे मुद्दे या सकाळ समूहाने केले होते. जाती समीकरण कसं असेल, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये काय परिस्थिती, प्रत्येक टप्प्यावर हे सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाची आकडेवारी देण्यात आलेली आहे. काही महत्त्वाचे मुद्दे जे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत ज्याच्यामध्ये असं पहा आपण पाहणार आहोत की महाविकास आघाडीला सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला झाला असा प्रश्न केल्यानंतर मतदारांनी सांगितले काँग्रेसला आहे जो सदतीस पॉईंट एक, शरद पवारांच्या गटाला अठरा पॉईंट पॉईंट, सर्व घटक पक्षांना तीस पॉईंट पाच आणि शिवसेना उबाठा तेरा पॉईंट सहा. म्हणजेच या साधारणपणे काँग्रेसला सर्वाधिक जे आहेत संख्या दाखवले जाते, लोकांच्या मनामधून दाखवलेले दिसून येत आहे. दुसरं आपण पाहणार आहोत नेमकी काय झालं आहे, महायुतीला सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला झाला आहे. शिवसेनेला झालेला आहे, एकनाथ शिंदेना सदतीस टक्के, भाजपला बावीस टक्के, अजित पवारांना आठ पॉईंट सात आणि सर्व घटकांना एकतीस पॉईंट दोन असं दाखवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणात जातीवाद वाढलाय का असं आपल्याला वाटतंय का असा प्रश्न जेव्हा सकाळ समूहाने केलेला आहे, होय छप्पन्न टक्के लोक म्हणतायत होय आणि सांगता येत नाही एकोणीस टक्के दाखवतायत नाही, चोवीस टक्के नाही म्हणतायत लोक. त्यामुळे आणि भाजपामधून कोणता चेहरा मुख्यमंत्री झालेला आपल्याला आवडेल, भाजपचा मुख्यमंत्री पदासाठी कोणता चेहरा लोकांना आवडेल असा प्रश्न सकाळ समूहाने नितीन गडकरींना सर्वाधिक पसंती आहे सत्तेचाळीस टक्के आहे. सुधीर मुनगंटीवार दोन पॉईंट पंच्याऐंशी, देवेंद्र फडणवीस अठरा पॉईंटपर्यंत आलेले पोहोचलेले आहेत, चंद्रकांत पाटील दोन पॉईंट पंधरा, विनोद तावडे सहा पॉईंट एकोणतीस, आशिष शेलार झिरो पॉईंट सत्त्याऐंशी, चंद्रशेखर बावनकुळे दोन पॉईंट पंच्याऐंशी आणि पंकजा मुंडे जे आहेत पाच टक्केपर्यंत, रावसाहेब दानवे झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर आणि इतर असं सकाळने समूह केलेला आहे. तर आपल्या मतदारसंघातील आमदारांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का असा ओव्हरऑल जर सर्वे केला सांगता येत नाही, अठरा टक्के म्हणतायत लोकांना सांगता येत नाही, होय एकोणचाळीस टक्के लोकांनी नाही म्हटलेलं आहे आणि आणि बेचाळीस टक्के नाराजी दर्शवतात. अशा प्रकारे तीन प्रश्नांवर केलेलं आहे. आपल्या मतदारसंघातील आमदारांना पुन्हा निवडून द्यावं असं आपल्याला वाटतंय का, असं सकाळनी विचारलेलं आहे. सांगता येत नाही असं बावीस टक्के लोक म्हणतायत. होय, अजून एकदा संधी द्यायला पाहिजे असं छत्तीस टक्के लोक नोंदवत आहेत. नाही म्हणून एक्केचाळीस टक्के लोकांनी नोंदवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी दोन हजार चोवीसच्या निवडणूक आपण कोणाला पसंत द्याल, तर एकनाथ शिंदेंना आहेत चौदा टक्के, देवेंद्र फडणवीसांना बावीस टक्के, अजित पवारांना पाच पॉईंट तीन, बाळासाहेब थोरात चार पॉईंट चार, उद्धव ठाकरे बावीस पॉईंट चार, नाना पटोले चार पॉईंट सात, जयंत पाटील तीन पॉईंट सिक्स, सुप्रिया सुळे सहा पॉईंट आठ, उजय वडेट्टीवार नऊ पॉईंट झिरो पॉईंट नऊ, इतर जे आहेत चार आणि सांगता येत नाही दहा. सर्वाधिक जर पसंती केली उद्धव ठाकरेंना बावीस टक्के आणि त्याच्या खालोखाल जे देवेंद्र फडणवीस यांना साधारणपणे दोघांमध्ये सेम दाखवत आहे. देवेंद्र देवेंद्र फडणवीसांना बावीस टक्के पॉईंट चार आणि उद्धव ठाकरे पॉईंट दोघांना सेम आहे. ते पण लोकांच्या मनातले उद्धव ठाकरेंना जास्ती पसंती असू शकते कोविडच्या काळापासून ते इथे स्पष्टपणे दिसते. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन उद्धव ठाकरेंचं राजकीय नुकसान झालं का, असा ज्यावेळी सकाळ समूहाने प्रश्न केलेला आहे. हो, एकतीस पॉईंट तीस एकतीस पॉईंट तीन टक्के लोक म्हणत आहे होय, नाही म्हणून त्रेचाळीस टक्के लोक सांगता सांगता येत नाही ते पंचवीस टक्के लोक म्हणतायत. तर महाविकास आघाडीत सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला झाला असं वाटतं, तर काँग्रेस सदतीस टक्के झालेलं म्हणताय, तर शरद पवारांच्या गटाला अठरा टक्के आणि सर्व घटक पक्षांना तीस पॉईंट आठ आणि शिवसेना उबाठा तेरा पॉईंट सहा असं दाखवलेलं आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणात जातीवाद वाढलाय का, असा प्रश्न सकाळनी विचारलाय. होय, छप्पन्न टक्के लोक जातीवाद वाढलाय असं म्हणतायत. सांगता येत नाही एकोणीस टक्के लोक बोलतायत, तर चोवीस टक्के नाही म्हणून असं सांगता आहेत. तर महायुतीत सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला झाला आहे, तर मुख्यमंत्र्यांना झालेला आहे सदतीस पॉईंट. अशा प्रकारे सकाळ समूहाने जो आहे सर्वे केला होता. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीची सरकार येण्याची शक्यता जे या सर्वेमधून सांगितलेले आहे, साधारणपणे त्यांना दीडशेच्या वर जे आहेत महाविकास आघाडीने जागा मिळताना दिसून येतात आणि साधारणपणे महायुतीला आहे ते एकशे छत्तीस, साधारणपणे वीस पंचवीस जागांचा जो आहे सध्या रस्सीखेच या दोघांमध्ये होऊ शकतो साधारण पद्धत. जर शेतकरी मात्र जर अपक्ष मोठ्या प्रमाणात आणले तर पुन्हा एकदा भाजप सरकार बनवू शकतो, कारण केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यामुळे निधीच्या जोरावर जे अपक्ष आहेत ते पुन्हा भाजपला मिळू शकतात. शेवटी अर्थकारण हे भाजपच करू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे हे सरकारमध्ये सध्या तर सकाळच्या सर्वेमध्ये काटेकी टक्कर असंच म्हणता येईल, कारण फार काही फरक नाही. एकशे छत्तीस आणि तिकडे दीडशेच्या आसपासमध्ये चाळीस म्हणजे पन्नास, साधारण पंधरा वीस जागांचा फरक या सर्वेमध्ये दाखवलेला आहे. त्यामुळे आता महायुतीने जोरदार मोर्चेबांधणी केली, अर्थकारण केलं तर पुन्हा एकदा महायुती सरकारपर्यंत पोहोचू शकतो. आणि महाविकास आघाडीने, कारण महा महायुतीमध्ये फार काही असं गटबाजी नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदावरून भांडणं सुरू आहेत. राष्ट्रवादीचे तिकडे जयंत पाटलांना स्वप्न पडलंय, सुप्रिया सुळेंना स्वप्न पडताना दिसून येत आहे. तिकडे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा मला मुख्यमंत्री व्हायला, मला नाहीतर आदित्य ठाकरेंना करा. त्यामुळे या तिघांमध्ये जी गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसते, मात्र महायुतीमध्ये तसं काय सध्या तरी जाणवत नाही. तिकडे शेवटी दिल्ली हायकमांडनं जो निर्णय येईल संख्याबळानुसार तिकडे त्यांचं मुख्यमंत्रीपद होणार आहे. पण मात्र इथं काँग्रेसने आतापर्यंतच मोर्चेबांधणी करायला लागली. तिकडे राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवार गटांना ते त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे कोंडी करायचा प्रयत्न काँग्रेस करतोय. राष्ट्र ठाकरे गटाची पूर्णपणे कोंडी करण्याचा प्रयत्न. त्यामुळे राज्यातला काँग्रेस जे आहे ते पूर्णपणे या सरकारला ग्रहण लावण्याची क्षमता कोण काँग्रेसच करू शकतो. आपण महाविकास आघाडीमध्ये येऊन पाहिलं, त्यामुळे सरकार स्थिर चालत असतं, काँग्रेसबद्दल नाराजी, त्यांच्यामध्ये गटबाजी, मग दिल्ली शहर, हे सगळे प्रश्न जे आहे ते काँग्रेसमुळे उद्भवत आहेत. त्यामुळे राज्यातलं सरकार उलथून लावायला महाविकास आघाडी सज्ज आहे. पण मात्र तिघांमध्ये जर गटबाजी राहिली तर त्याचा फायदा जो आहे महायुतीला होऊ शकतो. कारण विधान परिषद निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर स्ट्रॅटेजी आखल्यामुळे नऊच्या नऊ जागा आलेल्या आहेत. तिकडे जयंत पाटील पराभूत झालेले आहे. त्यामुळे जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे की नाही असं वाटत होतं, कारण तिघांनी मिळून जर जयंत पाटलांना निवडून आणायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. तशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आखली गेली नाही. मात्र इकडे महायुतीमध्ये ज्यावेळेला महायुतीची सभा झाल्यानंतर तिघं दोन तास वर्षावर निवासस्थानी चर्चा केलं, स्ट्रॅटेजी आखत होती, कसं फोडायचं, काय प्लॅनिंग करायचं, मग अशोक चव्हाणांचे किती त्यांच्या जवळचे असले त्या आमदारांना काय आश्वासन, ही स्ट्रॅटेजी केली. तसं महाविकास आघाडीमध्ये स्ट्रॅटेजी होतं, कारण महाविकास आघाडीमध्ये कुणाला बोलवायचं, तिकडे काँग्रेसमध्ये चार गट, अजित पवारांच्या सॉरी शरद पवारांच्या गटाकडे दोन तीन नेते, त्यांना आम्हाला विचारलं पाहिजे, इथे उबाठामध्ये जर उद्धव ठाकरे, असे सगळे प्रश्न जे आहे कन्फ्युजन झाले दिसून येत आहे. त्यामुळेच येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असलं तरी सहजासहजी भाजप त्यांना या सरकारमध्ये येऊ शक येऊ देणार नाही, हेच तितकं खरं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये अपक्षांचा खूप मोठ्या प्रमाणात निवडून आणण्याची भाजपने स्ट्रॅटेजी केलेली आहे. कारण बहुमतापासून जर सरकार येऊ शकलं नाही महायुतीचं तर अपक्षांना निवडून ते आपल्याला पाठिंबा देतील, या दृष्टीने राजकीय रणनीती आखताना दिसून येत आहे. धन्यवाद.